नमस्कार मंडळी, मी वंदना vandanakumbhar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत करते. तर मंडळी, आषाढ महिना चालू आहे आणि आखाड तळला नाही तर काय मग? तर आषाढ महिन्यात महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच हा आखाड तळला जातो. कोणी घाऱ्या करतं, कोणी कापण्या करतं, कोणी तिखट पुऱ्या करतं. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त अशी खुशखुशीत कापण्याची रेसिपी. तर मंडळी, तुम्ही बघू शकता किती मस्त अशा अप्रतिम दिसत आहे, खूप मस्तच. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे दोन मोठे चमचे भरून तेल गरम करून घ्यायचं आहे मोहनसाठी. इथे मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. ते मी चारशे ग्राम गूळ घेतला आहे, त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलं होतं आणि ते फक्त गूळ वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी पीठ मळण्यासाठी एक परात घेतली आहे, त्यामध्ये इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ अर्धा किलो आहे. पीठ व्यवस्थितरित्या चाळून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये तीनशे ग्राम मैदा घालणार आहोत. जर तुम्हाला मैदा नको असेल, मला जरा कडकच आवडतात म्हणून मी यामध्ये मैदा घातलेला आहे. जर तुम्हाला मऊसूद हवे असतील तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी पूर्णपणे आठशे ग्राम गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि दोनशे ते दोनशे पन्नास ग्राम तुम्ही यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थितरित्या चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर असंच तुम्ही सर्वप्रथम असंच मिक्स करून घ्यायचं आहे. हे तिन्ही पीठ एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण जे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं उलथाने किंवा कशाच्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ते मिक्स करून घ्या सर्वात अगोदर. नंतर तुम्ही हाताच्या साहाय्याने अशा रीतीने तुम्ही ते पीठ आणि तेल मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये गुळाचे पाणी अशा रीतीने गाळून घालायचे आहे, कारण गुळामध्ये खर असते, जेणेकरून ते पाणी गाळूनच घ्यावं लागते, नाहीतर कापण्यामध्ये कचकच लागेल. थोडं थोडं करीत पाणी घालायचं आहे, पूर्ण एकदम पाणी घालायचं नाही. जर पाणी कमी पडलेच तर तुम्ही ह्यामध्ये साधे पाणीसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये अर्धा किलोपर्यंत गूळ घालू शकता, काही हरकत नाही. थोडं थोडं पाणी घालत घालत पीठ इथं मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टच मळायचं आहे, सैलसर मळू नका, कारण आपण ह्यामध्ये गूळ घातला आहे, नंतर ते पीठ सैलसर होत जातं. आता आपण याचा एक पिठाचा मोठा गोळा घ्यायचा आहे अशा रीतीने आणि अशीच पारी लाटून घ्यायची आहे. जर पीठ पोळपाटाला चिकटत असेल तर आपण इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही.
छान अशी थोडीशी चपाती लाटून झाली की आपण ह्यावर खसखस लावून घ्यायची आहे. खसखस दोन्ही बाजूने लावायची आहे. व्यवस्थितरित्या सर्व बाजूने पसरवून घ्यायची आणि पुन्हा एकदा त्यावरून लाटून घ्यायचे आहे, जेणेकरून खसखस पूर्णपणे आपली पिठाला चिकटली जाईल. अशा रीतीने लाटून घ्या. तुम्ही बघू शकता मंडळी, ह्या रीतीचे जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, इतक्या जाडीचे तुम्ही त्याची पारी तयार करायची आहे. फिरकीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने आपण कापून घ्यायचे आहे. कापण्या तिरक्या असतात, अशा रीतीने तुम्ही तिरक्या तिरक्या कापून घ्यायच्या आहे. त्रिकोणी आकाराच्या असतात. तुम्ही बघू शकता अशा रीतीच्या ते कापण्या असतात. आता इथे मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, पण डायरेक्ट कापण्या तेलामध्ये सोडून गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर लो ठेवली तर कापण्या फुगणार नाहीत. एक एक करून सर्व कापण्या आपण ह्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता एक एक करून कापण्या वर येत आहेत. अशा ते हळूहळू फुगतील. तुम्ही बघू शकता छान अशा फुगल्यासुद्धा आहेत. पूर्णपणे कापण्या सोडून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, लो नाही करायची, मीडियम करायची आहे आणि त्याला छानपैकी भाजू द्यायचे आहेत. नाहीतर तुम्ही हाय फ्लेमवर जर भाजलेत तर ते आतून कच्च्या राहतील आणि वरून लाल होतील, कारण ह्यामध्ये गूळ आहे तर कापण्या लगेचच लालसर होतात. छानपैकी आलटीपलटी करत करत तळून घ्यायचे आहे, अगदी लालसर सोनेरी रंग येईपर्यंत. अवघ्या तीन ते चार मिनिटात कापण्या तळून होतात मंडळी. थोड्याशा लालसर झाल्या की गॅसची फ्लेम पुन्हा हाय करायची आणि व्यवस्थितरित्या लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कापण्या छान अशा लालसर झालेल्या आहेत. हे पहा मंडळी, मस्तच किती छान अशा अप्रतिम दिसत आहेत. आता उरलेल्या सुद्धा कापण्या काढून घेऊया कढईमधून. तर मंडळी आखाड तळून झालेला आहे, मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आहा, मस्त अप्रतिम, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.